येत आहे का व्यवस्थित? हा, ते येऊन राहिले अजून थोडंसं, नाही तर मग तो स्टूल घेऊन घ्या, ते सांभाळा.
हं. हो, येते सगळं. थोडे या इकडे.
त्या भाऊ घेऊन घ्या.
हं.
सुरू केलं का? नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. अतिशय याच्याने बोलावं लागतंय, शेवटी पर्याय नाही बोलताना की माझे पती जवळजवळ आता महिनासुद्धा झालेला नाही, दिवंगत झाले, देवाघरी गेले. परंतु आज समाजाच्या कामासाठी थोडंसं इकडे, समाजाच्या कामासाठी आज 23 तारखेला दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई आझाद मैदानावर मोठा मोर्चा आहे. आपल्या आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळी यांना न्याय मिळण्यासाठी, जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी, वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी गेल्या अनेक दशकांपासून मशाल पेटवली. त्यानंतर जे आंदोलन सुरू झाले, कारण निरंतर अन्याय आपल्यावर होत आलेला आहे. प्रत्येक अनेक नेत्यांनी, आपल्या लढाऊ नेत्यांनी आंदोलनं केली, मोर्चे काढले आणि त्याच एकेकाने मशाल हातात घेऊन ही समाजाच्या संघर्षाची ज्योत प्रज्वलित ठेवलेली आहे. मी देखील मागच्या वर्षी कुराड मोर्चा काढला होता. आता या वर्षी नागपूर हिवाळी अधिवेशनात माननीय दत्ताभाऊ सुरवसे यांनी मोठा मोर्चा नागपूर हिवाळी अधिवेशनावर काढला होता, परंतु त्या मोर्चात देखील आपल्याला न्याय मिळाला नाही, कोणत्याही मोर्चाने न्याय मिळाला नाही. म्हणून आता एक शेवटचा सगळ्यात आक्रमक होऊन आता मुंबई आझाद मैदानावर आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्रभरातून मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राघोजी भांगरे प्रणित समिती च्या वतीने त्यांचं प्रमुख माननीय दत्ताभाऊ सुरवसे हे आहेत आणि त्यांच्या मार्फत त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे महादेव मल्हार कोळ्यांचा मोर्चा निघत आहे. प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा, कारण समाज जर एकटा पडला आझाद मैदानावर तर आपल्या समाजाचं हसू होईल. त्यामुळे बांधवांनो, आपल्या समाजाची लाज राखण्यासाठी सगळ्यांनी घराघरातून बाहेर पडा. महिला असोत, पुरुष असोत, तरुण असोत, या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा 23 तारखेच्या मुंबई आझाद मैदानावरील मोर्चामध्ये, कारण की आपल्या समाजाला न्याय मिळण्यासाठी एकजूट होणं महत्त्वाचं आहे. मोठ्यातल्या मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने तिथं मोर्चा जर झाला तर नक्कीच आपल्याला न्याय मिळू शकतो. आतापर्यंत परिपत्रक निघण्यासाठी खूप संघर्ष केलेला आहे आणि परिपत्रकाचं काम देखील पूर्णत्वावर आलेलं असताना फक्त केवळ आपण एकजूट दिसत नाही म्हणून आपलं परिपत्रकाचं काम होत नाहीये. आणि परिपत्रकाचं काम आपलं मंत्रालयामध्ये पूर्ण झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही या मोर्चाला जोर लावणार त्यावेळेस आपल्या समाजाच्या एकीमुळे त्यांना परिपत्रक काढावं लागणार आहे, म्हणून हात जोडून विनंती आहे. माझं दुःखामध्ये दुःखाचं तोंड आहे माझं, मला बाहेर पडता येत नाही, परंतु साहेब आज भेटण्यासाठी आले, मला सांत्वन देण्यासाठी. त्यांचं मी आभारी आहे समाजाच्या वतीने. फक्त समाजाला एकच विनंती आहे की 23 तारखेच्या मुंबई आझाद मैदानावरील महा आक्रोश मोर्चामध्ये आपल्या आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळी बांधवांनी मोठ्यातल्या मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि समाजाला न्याय मिळवून द्या. हा लढा तुमचा आमच्या सगळ्यांचा आहे, मोठ्या संख्येने सहभागी व्हा. जय वाल्मिकी.